नमस्कार, मी महेश पाटील. आज आपण English भाषा जी आहे ती एकदम शून्यापासून कसं शिकता येईल आणि ज्याला मराठी English भाषा बोलता येत नाही किंवा चार वाक्य इंग्रजीमध्ये त्यांना बोलायला सांगितली तरी पण ते अडखळतात किंवा त्यांच्यामध्ये जो आत्मविश्वास नसतो, तर तो कसा आपल्याला चांगल्या पद्धतीनं वाढवता येईल आणि English कसं आपण फ्लुएंट एकदम चांगल्या पद्धतीनं बोलू ते या माझ्या व्हिडिओ सिरीजमधून मी तुम्हाला सांगतोय. तर बघा, सुरुवात करूया आजच्या आपल्या लेक्चरला. तर मी इथं लिहितोय की आपल्याला ना, आपण ह्याच्यामध्ये लक्षात घ्या, मी असं आपण एक वाक्य लिहितो की मी आहे, है ना, मी आहे असं आपण लिहितो. हे मराठीत लिहायला बोलायला खूप सोपं आहे, पण याला इंग्लिशमध्ये कसं बोलता येईल? किंवा आपण इथं मी असं लिहू शकतो की आम्ही, है ना, आम्ही आहोत, आम्ही आहोत हे असं लिहिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, मी आहोत असं आपण कधी लिहितो का? मी आहोत असं आपण कधी लिहितो का? किंवा आम्ही आहे असं कधी लिहितो का? तर असं आपण कधी लिहित नाही. ठीक आहे, हे चुकीचं आहे. आपण लिहिताना स्टँडर्ड काय वापरतो की मीला आहे हेच आपण तिथं जोडतो किंवा आम्हीला आहोत हेच आपण इथं जोडतो. तर याच्यामध्ये लक्षात घ्या, तसंच आपल्याला इंग्लिशमध्ये पण लिहायचं आहे. ठीक आहे, आपल्याला इंग्लिशमध्ये पण तसंच त्या पद्धतीनंच लिहायचं आहे. तर काय लिहिता येईल? तर मी या शब्दालाच इंग्लिशमध्ये म्हटलं जातं आय. मी या शब्दाला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? आय. तर हे मी काय आहे? मी म्हणजे एक प्रकारचं सर्वनाम आहे. ठीक आहे, मी, आम्ही, तू, तुम्ही हे काय आहेत? सर्वनाम आहेत आणि ते आपण इथं पाहणार आहोत. तर लक्षात घ्या, आयला, मीला मराठीमध्ये इंग्लिशमध्ये आय असं म्हटलं जातं. तर एम ला काय म्हणतात? आहे म्हणजे काय? तर आहेचा शब्द आहे ए एम. एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर हे याचा उच्चार कसा करायचा बघा, मी याचा उच्चार लिहितो आय. ह्याला काय म्हणायचं? आय. ठीक आहे, ए एम, एम म्हणजे हे असं आहे एम, याचा उत्तर काय होतो? I am म्हणजे I am. ठीक आहे, आपण हे पुढं याची वाक्य पाहूया काय असतात. त्यानंतर आम्ही, आम्ही किंवा आपण त्याला दुसरा शब्द काय वापरतो पहा, आपण पण म्हणतो ना. आपण जर सर्वजण त्यामध्ये सामील सहभागी असतील तर आपण म्हणतो, किंवा आम्ही हा शब्द सुद्धा आपण गरजेनुसार वापरतो, आम्ही आणि आपण. तर त्यासाठी एकच आपल्याला लक्षात ठेवायचं, डब्ल्यू आणि ई, वी. हे कसं उच्चार करायचं बघा, याचा उच्चार काहीसा असा असतो, वी. याचा उच्चार कसा असतो? वी. आहोत, आहोत म्हणजे काय? आर.
ARE म्हणजे काय असतं हे? याला उच्चार कसा करता येईल आपल्याला? हे जे मी लिहितोय खाली ते ऍक्च्युली इंग्लिशचाच उच्चार आहे. ते लिहिताना कसं लिहायचं, म्हणजे बोलताना आपल्याला काय उच्चार करायचा आहे? We are, we are, we are. इकडे कसा उच्चार करायचा आहे? I am, I am. तर हे काय आहे सांगा मला. याला आपण काय म्हणतो? हे असतं एक वचन, है ना. एकच व्यक्ती असतो या बाजूला, एक वचन. आणि इकडे काय असतं? हे अनेक वचन असतं. म्हणजे एकापेक्षा या साईडला लोक काय असतात? जास्त असतात, बरोबर. हे जास्त असतात आणि इकडं एकच असतंय, म्हणून याला सिंगल पण म्हणतात. काय म्हणतात? सिंगल. आणि ह्याला काय म्हणतात? प्लुरल, प्लुरल. ठीक आहे, तर ते आपण नंतर पाहूया. तर बघा I am we R म्हणजे या साईडला मी एकटाच आहे, पण वी मध्ये बघा एकापेक्षा जास्त लोक असतात म्हणून वी आर आणि आरच असतो, वी ला लागून आर असतो. कधी we is कधी पाहिले का? तर कधीच होत नाही असं, हे चुकीचं आहे. किंवा I R असं कधी आपण पाहिले का? नाही, हे पण कधी नसतं. ठीक आहे, त्यामुळे आय सोबत एम असतो आणि वी सोबत आर असतं, हे आपल्याला इथं लक्षात ठेवायलाच लागेल. त्यानंतर यू म्हणजे जसं की आता बघा हा यू आहे, यू आहे, यू आर है ना. हे पुरुष आणि महिला या दोघांसाठी आपण असं लिहितो, म्हणजे एक वचनी आहे. आपल्या लहान भावाला आपण म्हणतो ना, you are a my younger brother, तू माझा लहान भाऊ आहेस. आणि इकडे हे कशासाठी वापरतात सांगा मला? हे बहुवचन, ज्याला अनेक वचन आपण असं म्हणतो, किंवा आदरार्थी लिहायचं असेल तर काय, तर त्यासाठी आपल्याला आरच यू इथं वापरावा लागतो. म्हणजे यू आर म्हणजे याचं इंग्लिशमध्ये, याचं मराठीत कसं लिहिता येईल आपल्याला? मराठीत असं लिहिता येईल, तू, तू आहेस, बरोबर, तू आहेस. ठीक आहे, यू आर इथं काय असेल? तुम्ही, है ना, तुम्ही. आपण मराठीत काय लिहितो? तुम्ही आहात, तुम्ही खूप महान आहात, है ना, तुम्ही खूप मोठी लोक आहात असं लिहितो आपण. तर यू लिहिताना बघा याचा उच्चार कसा करायचा आपल्याला, यू, आणि याचा उच्चार असतात आर, यू आर. ठीक आहे, यू आर. उच्चारासाठी फक्त हे लिहिल, आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे हे जे English आहे ते कसं बोलता येईल आपल्याला? यू आर या फॉर्मॅटमध्ये आपल्याला बोलता येईल. त्यानंतर ते तृतीय पुरुषी असतं, म्हणजे बघा काय असतं बघा, आपण असं इथं लिहितो की तो आहे, है ना, तो आहे. याचं तोच अनेक वचन काय होतं? ते, ते आहेत, ते आहेत. जसं की स्त्री असेल तर आपण इथं काय लिहितो? ती, है ना, ती आहे. याचा अनेक वचन तीचं काय होतं? त्या होतं, त्या आहेत.
बरोबर, या पद्धतीनं. आणि सगळ्यात खाली जे असतं ते ते आहे, ते आपण इथं लिहूया. म्हणजे ते आहे, नपुसकलिंगी ज्याला म्हणतात. ठीक आहे, ते आहे. आणि याचं अनेक वचन असतं ती आहे, ती आहे. पहिल्यांदा आपण ह्याच्यामध्ये बघा, तो आहे हे कसं लिहिणार? तो म्हणजे कोण? ही. ही. ती म्हणजे कोण? सी. एवढं लक्षात ठेवा, सी. आणि इथं काय असतं? इट. काय असतं हे? इट. बघा, he is एक आहे ना, म्हणून इज लिहायचं, is, is. ठीक आहे. आणि हीचं अनेक वचन काय असतं? दे असतं, दे, दे, दे. इथं पण देच असतं. ठीक आहे, आणि इथं पण देच असतं. बघा, इथं काय लिहायचं? आर लिहायचं, आर सर्व ठिकाणी. इथं काय लिहायचं? आर. इथं पण काय लिहायचं? आर. ठीक आहे, अशा पद्धतीने हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आता याचा उच्चार कसा करायचा बघा, याचा उच्चार असा आहे, ही म्हणजे हे, याचं हे लिहिताना कसं लिहायचं? ही, ही, he is. हे बघा, he is, is. इथं काय लिहायचं? शी, शी म्हणजे याचा शीचा उच्चार असा होतो बघा, शी, शी, हा, शी is. आणि हे इट आहे, it, it, याचा उच्चार इट असा होतो. आणि हे दे आहे, THEY म्हणजे काय असते? दे, दे, दे आपण म्हणतो नाही का, they are असं. ठीक आहे, they are असा त्याचा उच्चार आहे. तर ह्या असं पद्धतीनं आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपण शिकू शकतो. आता मी तुम्हाला काही याची उदाहरणं सांगतो बघा. त्याची उदाहरणं अशी आहेत की काही पण तुम्ही लिहू शकता इथं की बघा, I am a boy. Boy म्हणजे काय? बॉय म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये असं बॉय म्हणतात, तर याचा अर्थ होतो मुलगा. बॉयचा अर्थ काय होतो? मुलगा, है ना, मुलगा. I am, बघा इथं I am आलं म्हणजे मी आहे. याचा सरळ सरळ काय असतो उच्चार? मी आहे. पण इंग्लिशमध्ये लिहिताना काय होतं, हा असतो आय म्हणजे काय असतो बघा, ह्याला म्हणतात कर्ता. हा कोण असतो? कर्ता. एम म्हणजे एक क्रियापद असतं, हे एक प्रकारे क्रियापद असतं, है ना. आणि अ बॉय ह्याला काय म्हणता येईल आपल्याला? कर्म असं म्हणता येईल. म्हणजे I am a boy, मी एक मुलगा आहे. पण हे लिहिताना असं लिहितो का आपण? हे आपण असं लिहित नाही. तर लिहिताना आपण असं लिहितो, मी लिहितो, त्यानंतर कर्म लिहितो. ठीक आहे, मुलगा आहे, मी मुलगा आहे. ठीक आहे, मी मुलगा आहे. हे अशा पद्धतीनं आपण लिहिलं तर आपल्याला ते चांगलं समजतं. ठीक आहे.